जगभरामध्ये एका मिनिटाला 9 लोकांचा अपघाती मृत्यू होत असतो. यापैकी 50% लोकांचा मृत्यू हा योग्य ती मदत व वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे होत असतो. अपघातस्थळी जमणाऱ्या गर्दीमधील सामान्य जन म्हणजे तुम्ही अशा व्यक्तीचा जीव योग्य ती मदत व उपचार वेळेत करून वाचवू शकता.
10:30ची मुंबई गेली का हो?
नाही माहिती.
आत्ता काय हा जगत नाही.
अरे उचला त्याला कोणतरी.
नको नको नको, नसतं लक्षण मागे लागायचं पोलिसांचं.
अरे हॉस्पिटलला फोन करा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
हा तेच करतोय हे काय.
हो साहेब, अहो पंचनामा झाला ना तर काय झालं, कसं झालं, कुठं झालं, नसतं चौकशीला सामोरं जायला लागेल. एवढा वेळ आहे का? हे त्या गाडीवाल्याला धरा रे, सगळं वसूल करून घेऊया. चला चला चला.
चला चला. अरे तुला गाडी चालवता येत नाही काय? हा काय काय काय?
हा,
अरे कोणीतरी ॲम्ब्युलन्सला फोन करा आणि पत्ता इथला व्यवस्थित द्या.
त्वरित ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांना फोन करा. तुम्ही स्वतः व अपघातग्रस्त व्यक्ती सुरक्षित आहात याची खात्री करून घ्या.
मी ट्रॅफिक कंट्रोल करतो.
असल्या भानगडीत पडलो तर पोलिसांची कटकट पाठी लागते हो.
रूलनुसार अपघाताच्या केसमध्ये जखमीची मदत केल्यावरती डॉक्टर किंवा पोलिसांना आपली कोणतीही चौकशी करण्याचा काही अधिकार नाहीये. अहो, एवढंच काय, आपण जर फोन करून कळवलं ना तर आपल्या सध्या नावही विचारण्याचा त्यांना अधिकार नाहीये. अहो पण हे सगळं राहिले दूरचं, पण माणुसकी माणुसकी सर्वात महत्वाची आहे की नाही? उद्या समजा आपल्यातला कोणतरी इथे पडला असता तर आपण शांत राहिलो असतो का?
फार लागलंय का? मी काय म्हणतो, तोपर्यंत आपण माझ्या गाडीतनं नेऊन सोडूया का?
तुम्ही पॅनिक होऊ नका, फक्त 5 मिनिटात ॲम्ब्युलन्स येईल, तोपर्यंत आपण सगळेजण सांभाळूया.
मित्रा, ए मित्रा, श्वास घे हळूहळू, बघ काळजी नको करूस.
अपघातग्रस्त व्यक्तीचा श्वास चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याकरिता त्याचा खालचा जबडा ओढा.
श्वासमार्गातील सहज दिसणारे अडथळे काढून टाका.
अरे, याच्या डोक्यातून केवढं रक्त येते, मी जरा दाबून धरतो.
हां हां हां.
रक्तस्राव थांबवा. जखम दाबून धरा व त्याभोवती घट्ट कापड गुंडाळा.
अरे, बहुतेक त्याच्या पायाला पण लागलंय. जरा काठी वगैरे बघा आणि पाय सरळ बांधा, म्हणजे त्याला थोडा आराम मिळेल.
ठीक आहे, मी आणतो.
बहुतेक हात पण मोडलेला दिसतोय. बांधून सपोर्ट द्यायला लागेल, पण सपोर्टला काय?
ही घ्या ओढणी.
हां द्या, ती बाजूला काढा बॅग.
वेडावाकड्या झालेल्या हातापायांना आधार द्या.
आता त्याला आपण एक कुशी करूया, त्याला श्वास घ्यायला बरं पडेल.
हां हां, सावकाश सावकाश सावकाश.
अपघातग्रस्त बेशुद्ध व्यक्तीला कुशीवर झोपवा. यामुळे तिचा श्वासमार्ग मोकळा राहील.
मी 3 म्हणेन तेव्हा सगळ्यांनी मिळून स्ट्रेचरवर शिफ्ट करायला. 1, 2, 3.
रस्त्यावरील अपघातात द्या माणुसकीचा हात. महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशनद्वारा जनहितार्थ प्रकाशित.